नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला सेशन असणार आहे field status variant. Field status variant काय आहे, आपण कसं SAP मध्ये ते असाइन करणार आहोत, कॉन्फिगरेशन त्याचं बघणार आहोत. ठीक आहे. फील्ड स्टेटस म्हणजे काय पहिलं समजून घ्या. Field status, what is a field status variant? ठीक आहे. In SAP FICO, a field status variant control which field are mandatory, optional, suppress or display only when user are entering the financial transaction. Example, posting journal entries, customer entries, बरोबर, vendor invoice, customer payment, की कोणती फील्ड त्याला रिक्वायर्ड आहे. ठीक आहे. Actually it is a part of a document entry control in financial accounting. ठीक आहे, document entry control in financial accounting म्हणजे आता फील्ड म्हणजे ना, याच्यामध्ये बघा, फील्डमध्ये स्टेटस, हा स्टेटस आता याच्यामध्ये किती चार ऑप्शन असतात. एक required, optional, suppress आणि display. Required, optional, suppress and display. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आपण GL create करतो, राईट आहे. आता फील्ड स्टेटस त्याच्यामध्ये ग्रुप पण मला असाइन करायला लागतात, बरोबर. आपण फॉर एक्झाम्पल माझा रेंटचा आहे, रेंट अकाउंटचा मी GL बनवलं, बरोबर आहे. रेंट अकाउंट हा पेड आहे म्हणजे कॉस्ट झाला, बरोबर आहे. ग्रुप काय येणार, कॉस्ट म्हणजे एक्सपेन्स, राईट आहे. फॉर एक्झाम्पल कमिशन रिसीव्ह आहे, ठीक आहे. हे काय माझा रेव्हेन्यू हा माझा ग्रुप, बरोबर आहे. या ग्रुपमध्ये मी जर या GL साठी काही ऑप्शन रिक्वायर्ड केला असेल, फॉर एक्झाम्पल रेंट पेड करताना मी कॉस्ट ग्रुपमध्ये, हे काय झाले माझे ग्रुप, हे काय झाले माझे ग्रुप, ठीक आहे. ग्रुप SAP मध्ये बाय डिफॉल्ट प्रोव्हाइड केलेला आहे, ग्रुप, रेव्हेन्यू, बँक, कॅश, ठीक आहे. फॉर हा रेंट हा माझा काय झाला GL account झाले, हे माझे काय झाले GL account, right आहे. हे माझे GL account झाले, राईट आहे. हे माझे काय झाले GL account झाले, बरोबर आहे. आणि हा झाला म्हणजे ग्रुप, म्हणजे कॉस्ट ग्रुपमध्ये फॉर एक्झाम्पल मी फील्ड म्हणजे फील्ड याच्यामध्ये मी बिझनेस एरिया फील्ड रिक्वायर्ड केली आहे. ठीक आहे, इथे बिझनेस एरिया रिक्वायर्ड केली आहे, ही पण फील्ड झाली. आणि इथे मी कॉस्ट सेंटर फील्ड रिक्वायर्ड केली आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये रेव्हेन्यूमध्ये पण बिझनेस एरिया सेम, इथे पण बिझनेस एरिया रिक्वायर्ड केली आहे. आणि इथे मी समजा प्रॉफिट सेंटर केलं आहे, प्रॉफिट सेंटर, समजलं. त्याच्यामध्ये रिक्वायर्ड करायला मला पुढे ऑप्शन्स आहेत, जसे मध्ये रिक्वायर्ड, डिस्प्ले, सप्रेस ऑप्शन, हे मी तुम्हाला ERP वरती दाखवेल, बट मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय कसं. आता GL आहे माझा, हा रेंटचा GL आहे, त्याला मी अंडर ग्रुप दिलाय की बाबा हा एक्सपेन्स आहे म्हणजे माझा कॉस्ट झाला, हा माझा इन्कम आहे, माझा रेव्हेन्यू आला, बरोबर आहे. आणि हे माझे फील्ड आहेत. जेव्हा मी रेंट अकाउंट फॉर एक्झाम्पल माझी एंट्री असेल rent account debit, rent account debit to cash, बरोबर आहे, क्लिअर आहे. मग त्या टायमाला rent account debit to cash, हा माझा GL expense. मग या कॉस्टच्या अंडर ग्रुपमध्ये मी बिझनेस एरिया रिक्वायर्ड केला आणि कॉस्ट सेंटर फील्ड रिक्वायर्ड केलं. म्हणजे हे मला मॅन्डेटरी आहे या एंट्रीच्या टायमाला. जेव्हा पण मी GL घेल रेंटचं किंवा मी जेव्हा तेव्हा कोणतं सिर्फ रेंटचं नाही, आता हा ग्रुप मी जेवढे पण माझे एक्सपेन्सवाले असणारे GL त्या सगळ्यांना मी असाइन करणार आहे, बरोबर आहे. रेंट असेल, सॅलरी असेल, बरोबर आहे, त्या सगळ्यांना मी हा कॉस्ट, मग त्या सगळ्यांना बिझनेस एरिया विचारला जाणार, त्या सगळ्या GLच्या एंट्री करताना कॉस्ट सेंटर विचारलं जाणार, कमिशनच्या टायमाला रेव्हेन्यू अकाउंट घेणार मी ग्रुप, बरोबर आहे. रेंट असेल तर आपण जसं टॅलीमध्ये पण तुम्ही करता किंवा रेंट अकाउंट घेतलं की अंडर ग्रुप इनडायरेक्ट एक्सपेन्स घेता, बरोबर आहे. सो इनडायरेक्ट इन्कम घेता. सेम तसंच SAP मध्ये पण आहे. रेंट अकाउंटला ग्रुप आहे कॉस्ट, ठीक आहे, कमिशन रिसिव्हला आहे रेव्हेन्यू. मग त्या ग्रुपमध्ये मी काही फील्ड रिक्वायर्ड करतो, जसं की मी ते बिझनेस एरिया, प्रॉफिट सेंटर या फील्ड मी रिक्वायर्ड केलेलं आहे, ठीक आहे. आपण हे रिअल टाईममध्ये बघूया आपण कसं आहे. आता ग्रुप्स बघा, इथे मी बनवलेले आहेत थोडे ग्रुप्स. मी थोडी स्क्रीन छोटी करतो, इथे बघा ग्रुप दिले, ठीक आहे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. थोडी स्क्रीन मी इथे झूम केलं मी, ठीक आहे. तुम्ही एक एक क्लिप वाईज घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल मी आता तुम्हाला दाखवलं आहे. ठीक आहे, हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे पाहिजे तर तुम्ही नोट डाऊन करा, एक्सेल शीटवर बनवा. हे SAPचे ग्रुप्स आहेत जे बाय डिफॉल्ट त्याच्यामध्ये आहेत, क्रिएट केलेले ऑलरेडी. सेम तसंच मी थोडं खाली करतो, त्याच्यानंतर हे ग्रुप्स आहेत. बघा इथे कोणते ए नंबर दिलेले आहेत, काय काय नंबरमध्ये मिसलेच आहेत. ठीक आहे, सो कंटिन्यू नंबर नाही आहे बनवताना, तुम्ही बनवू शकता, असं काही नाही. तुम्हाला जर वेगळा क्रिएट करायचा असेल ग्रुप तर तुम्ही ग्रुप पण क्रिएट करू शकता. तो पण मी तुम्हाला वेगवेगळ्या टॉपिक वाईज तुम्हाला मध्ये कळेल की ग्रुप कसे क्रिएट करतात. बट हे जे स्टँडर्ड आहेत ते आपण यूज करतो नेहमी. ठीक आहे, सो हे आपण आता ERP मध्ये करून बघूया कशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, सो फर्स्ट काय करायचं आपल्याला, सेम बघा इथे पण आपल्याला क्रिएट करायचं आहे field status variant. First topic आहे आपला फील्ड स्टेटस व्हेरियंट क्रिएट करायचा आहे. सो त्याच्यासाठी आपण कुठे जाणार आहे, पाथ आहे SPRO, SAP reference IMG, financial accounting new, financial accounting global setting, then ledgers, लेजर्समध्ये fields, त्याच्यानंतर डिफाईन फील्ड स्टेटस व्हेरियंट. ठीक आहे, सो टी कोड आहे तिचा OBC4, त्याचा टी कोड आहे OBC4. ठीक आहे, आता ERP वरती जाऊया, पुन्हा मी बॅक जातो. बरं, तुम्हाला जर बॅक जायचं असेल तो /n type करायचा आहे. /n केल्यावर पूर्ण एंड होतो स्क्रीन. ठीक आहे, सो इथे SPRO बघा, तुम्ही ट्राय करा ना रिअल टाईममध्ये जेव्हा कुठे, तर मोस्ट ऑफ तुम्हाला प्रत्येक टायमाला पाथनी जायला खूप टाईम लागेल. सो टी कोड जेवढं होईल तेवढं ट्राय करा टी कोडनी यूज करायला. SAP reference IMG वरती क्लिक करायचं आहे. अगेन आपली same path, financial accounting new, financial accounting global setting new, त्याच्यानंतर लेजर्स, लेजर्स नंतर फील्ड्स. ठीक आहे, फील्ड्स नंतर आहे हे बघा इथे त्याच्याच खाली define field status variant, define field status variant. ठीक आहे, additional information display key IMG activity, T code काढायला. मी प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला टी कोड कसा यूज करायचा, कसं काढायचं आहे, डिस्प्ले कसं करायचं सांगत आहे. ठीक आहे, व्यवस्थित तुम्ही बघा. सो फर्स्ट आहे डिफाईन फील्ड स्टेटस व्हेरियंट. ठीक आहे, डिफाईन फील्ड स्टेटस व्हेरियंट तो एक्झिक्यूट करतोय मी. एक्झिक्यूट केल्यानंतर आपण याला शॉर्टमध्ये FSTV पण बोलू शकतो. एक्झिक्यूट केलंय, थोडंसं टाइम घेतं, वेट करा 1-2 सेकंड. माझ्या पहिल्याच्या सिरीज जर तुम्ही बघाल ना, स्टार्टिंगपासून बघत जर आला तर तुम्हाला एक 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 टॉपिक कळेल. प्रत्येक सेक्शन, प्रत्येक फील्ड, प्रत्येक कॉन्फिगरेशन व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. स्टेप पण तिथे लिहिलेले आहेत, त्याला पूर्णपणे व्यवस्थित फॉलो करा. ठीक आहे, सो इथे ऑप्शन बघा दिसतंय, इथे न्यू एंट्रीज लिहून येते, बट न्यू एंट्री इथे आहे. ठीक आहे, बघा हा व्हाईटवाला आहे न्यू एंट्रीज, त्याला F5 shortcut की आहे, F5 जरी प्लेस केलं तरी न्यू एंट्री ऑप्शन ओपन होणार. ठीक आहे, सो न्यू एंट्रीवरती मी क्लिक केला. इथे आपल्याला टाकायचं आहे TATS मी मगाशीच बोललो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो, मी माझा कंपनी कोड सेम कंटिन्यू ठेवतोय सगळीकडे, जेणेकरून तो लक्षात राहील. ठीक आहे. FSTB बघा इथे शॉर्टमध्येच नाव दिलेलं आहे, फुल नेम घेणार नाही ते. TATS माझा कंपनी कोडच कंटिन्यू ठेवतोय मी. TATS बघा काही एरर दिलेला आहे, त्यांनी घेतलेला आहे. ठीक आहे. सो इथे सेव्ह करायचं आहे, सिस्टमने सेव्ह. इथे रिक्वेस्ट तुम्ही टाकू शकता. मी रिक्वेस्ट कसं क्रिएट करायचं ते माझ्या फर्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. सो मी आता काय रिक्वेस्ट नाही क्रिएट करत आहे, मी डायरेक्ट ओके करतोय, कंटिन्यू करतोय. सो इथे मला मेसेज आलेला आहे डेटा वॉज सेव्ह, व्यवस्थित बघा. ठीक आहे. सो TATS हा माझा Field Status Variant मी क्रिएट केलेला आहे. ठीक आहे. सो आता मला ग्रुप्स ॲड करायचे, जे मी मगाशी तुम्हाला इथे दाखवले हे ग्रुप्स. ठीक आहे, हे ग्रुप्स आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा. बघा माझा कॉस्ट अकाउंट आहे, ते जर तुम्ही खाली आला तर इथे बघा माझा G036 हा रेव्हेन्यू अकाउंट आहे. ठीक आहे, बँक अकाउंट ऑब्लिगेटरी आहे. ठीक आहे, वेगवेगळे बघा चेंज इन स्टॉक आहे, रेव्हेन्यू अकाउंट आहे, वेगवेगळे आहे. ठीक आहे, हा नॉर्मल रेव्हेन्यू आहे, G029 आहे. ठीक आहे, इन्व्हेंटरी ॲडजस्टमेंट अकाउंट आहे, रिसिवेबल पेबल. जर तुम्हाला नाहीच काय कळालं तर तुम्ही जनरल अकाउंट यूज करू शकता. ठीक आहे, बट एवढं काही आहे नाही की लगेच काही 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 समजणारच नाही. सो इथे बँकचं जे क्रिएट केलं तर बँकसाठी पण आहे. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. आता हे सगळं आपण त्या SAPमध्ये ॲड करूया. ठीक आहे, सो फर्स्ट काय करायचं आहे तुम्हाला, जो आपण जो व्हेरियंट बनवला ना, इथे दिसतं तुम्हाला, या बॉक्सवर क्लिक करा, म्हणजे ती रो तुमची सिलेक्ट झालेली आहे. तुमचा व्हेरियंट त्याने सिलेक्ट केला आहे. व्हेरियंट सिलेक्ट झाल्यानंतर लेफ्ट हँड साईडला इथे दिसतं Field Status Group, इथे लिहून आलं Field Status Group, त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे माऊसने. ठीक आहे, त्याच्यावरती डबल क्लिक करा माऊसने. डबल क्लिक केल्यानंतर वेट करा, ओपन होईल तुमच्यासमोर. ठीक आहे, डबल क्लिक केल्यानंतर ब्लँक येणार असं. पुन्हा इथे न्यू एंट्री दिसतं, इथे वरती न्यू एंट्रीज, इथे न्यू एंट्रीजवरती क्लिक करा आणि आपले जे ग्रुप्स आहेत ते कॉपी पेस्ट करू शकता किंवा तुम्ही टाईप करायचं तर टाईप करा, पण त्याला खूप टाईम जाईल. सो म्हणून मी ते गुगल शीटवर म्हणजे माझ्या एक्सेल शीटवरती मी मेंटेन केलेलं आहे. सो नॉर्मल तुम्ही थोडे थोडे घेऊन कॉपी पेस्ट करून टाकू शकता. सो कॉपी केलं मी इथून, माझ्या पूर्ण SAP स्क्रीनवालं कंट्रोल V. ठीक आहे, याला तुम्ही स्क्रोल करा, ऑटोमॅटिक सिस्टम घेऊन टाकेल. ठीक आहे, पुन्हा स्क्रोल करा म्हणजे तुम्हाला जास्त गॅप भेटेल, जास्त डेटा तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता त्याच्यावरती. मी ट्राय करतो सगळे येतात काय बघूया. ओके, थोडा कमी 25 रोज आहे, कॉपी केलं, then again इथे पेस्ट.
कॉपी अगेन मी थोडंसं अर्धा अर्धा घेतोय, माझ्या मते ते कॉपी झालं नाही व्यवस्थित. पेस्ट. ठीक आहे, थोडं स्क्रोल करा त्याला, अजून एक्स्ट्रा जागा घेऊन बाकीचे पण सेम कॉपी पेस्ट करून टाका. ठीक आहे, हे कॉपी केलं, Control V, paste, press enter करा. सगळे फील्ड आपण ग्रुप जे आहेत त्याला आपण ग्रुप बोलतो. ठीक आहे, याला एकदा पहिलं क्लिक ऑन सेव्ह करा, मग मी तुम्हाला सांगतो याच्या आतमध्ये फील्ड्स कशा असतात. ठीक आहे, data was save, data was save बघा. ठीक आहे, आपल्या फील्ड स्टेटस व्हेरियंटमध्ये आपले ग्रुप्स आपण डिफाईन केलेले आहेत. ठीक आहे, त्याचा डेटा पण सेव्ह झालेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये पण कॉन्फिगरेशन आहे. ठीक आहे, आता हा जो कॉस्ट अकाउंट आहे ना, कॉस्ट अकाउंट मी याच्यावरती डबल क्लिक करतो, माऊसनी डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर बघा इथे बघा ग्रुप्स, ग्रुपच्या आतमध्ये तुमचे फील्ड आहेत. म्हणजे हे आता हे फील्ड तुम्ही कसं करणार, म्हणजे तुमचे जे क्लायंट असतील ना ते तुम्हाला सांगतील की बाबा माझ्या एक्सपेन्सच्या जे काय माझे GL आहे त्यांना काय काय गोष्टी रिक्वायर्ड पाहिजे. मग ते सगळ्या गोष्टी आहेत, जिथे टॅक्सचे रिलेटेड आहे, जर तुमचा असेटचं GL असेल तर असेटचे रिलेटेड आहे, जर तुम्ही पेमेंटची करत असाल तर पेमेंट ट्रान्झॅक्शनशी रिलेटेड आहे, मटेरियल असेल, ॲडिशनल अकाउंट असाइनमेंट. सो आपण याच्यामध्ये बघा आता काय करूया, जनरल डेटा दिसतोय तुम्हाला, इथे डबल क्लिक करतोय मी त्याच्यामध्ये. ठीक आहे, इथे आपल्याला सध्या इथे दिसतंय तुम्हाला टेक्स्ट, इथे दिसतंय सप्रेस, रिक्वायर्ड आणि ऑप्शनल. ठीक आहे, ऑप्शनल म्हणजे ते कसं आहे ना, तुम्हाला डिस्प्ले पण करेल, जर तुम्हाला एंट्री करताना ऍड करायचं असेल तर करा, नाही केलं तरी चालेल. सप्रेस म्हणजे ते तुम्हाला डिस्प्लेच होणार नाही, ते हाईड होऊन जाईल एंट्री करताना, ती फील्डच हाईड होऊन जाईल. ठीक आहे, आणि रिक्वायर्ड, रिक्वायर म्हणजे कंपल्सरी तो तुम्हाला एंट्री करताना विचारणार. इथे दिसतंय टेक्स्ट लिहिलंय, सो मी इथे टेक्स्टवरती क्लिक केलंय. ठीक आहे, आपण लक्षात ठेवा कॉस्ट अकाउंटला रिक्वायर्ड केलंय, त्याच्यामध्ये काय रिक्वायर्ड केलंय मी टेक्स्ट. हा जो पोर्शन दिसतोय ना तुम्हाला, हा ह्याला बोलतात स्टेटस. हे झाले सप्रेस, रिक्वायर्ड, ऑप्शनल, हे काय झाले म्हणजे स्टेटस, आणि हे झाले म्हणजे फील्ड. हे काय झाले म्हणजे फील्ड, जनरल डेटा, जनरल डेटा हे म्हणजे फील्ड. आणि माझा ग्रुप काय, कॉस्ट अकाउंट हा माझा ग्रुप झाला. समजलं का? Field status, field status group, group म्हणजे माझ्या कॉस्ट अकाउंट हा माझा ग्रुप झाला. कळालं तुम्हाला? फील्ड स्टेटस वेरियंट हे झाले माझे फील्ड, हे सगळे माझे फील्ड आहेत. ठीक आहे, हे assign number, text, invoice reference, heading, हे सगळे झाले माझे फील्ड. आणि हे झाले माझे स्टेटस. स्टेटस म्हणजे मला ती सप्रेस करायचं आहे, रिक्वायर्ड करायचं आहे, ऑप्शनल करायचं आहे. ठीक आहे, सो ह्याच्यामध्ये मी आता रिक्वायर्ड एंट्री केलं आहे टेक्स्टला. मी पुन्हा बॅक येतो. तुम्ही बघा डायरेक्ट सेव्ह करायची पण गरज नाही, किंवा सेव्ह केलं तरी चालतं, बट मला काय काय ऑप्शन रिक्वायर्ड करायचे ना, तर फर्स्ट मी रिक्वायर्ड करतोय. सो मी इथे टेक्स्टची जी फील्ड आहे त्याला रिक्वायर्ड केलं आहे. अगेन मी बॅक आलो, आणि इथे ॲडिशनल अकाउंट असाइनमेंट आहे, त्याच्यावर मी डबल क्लिक केलं. त्याच्यामध्ये मला बिझनेस एरिया आहे, बघा ते दिसतं बिझनेस एरिया फील्ड आहे, हिला मी रिक्वायर्ड केलं आहे. ठीक आहे. आणि इथे बघा, इथे तुम्हाला दाखवतं पेज किती, 2 पेज आहे, पण इथे दाखवतं किती, एक पेजच आहे. ठीक आहे. सो तुम्ही इथून चेंज पण करू शकता नेक्स्ट ग्रुप वगैरे, किंवा कीबोर्डनी तुम्हाला पेज डाऊन पेज अप आहे त्याने तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. हे बघा मी पेज डाऊन केलं आहे, इथे पण दिसतं तुम्हाला खूप सारे फील्ड आहे. हे तुम्ही फील्ड चेंज पण करू शकता. ठीक आहे. तुम्हाला जर क्लायंटनी सांगितले की बाबा याच्या जागी अजून एक दोन फील्ड मला ॲड करायचे आहे, सो याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार, तुम्हाला ना तुमच्या टेक्निकल टीम जी तुमची अबाप टीम आहे ना त्यांच्याशी डिस्कस करून त्यांना जर तुम्ही या क्लायंटची जी रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने त्याला सांगितलं की ते लोक इथे फील्ड ॲड करून देतील. समजलं? तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती जसं पाहिजे तसं कस्टमायझेशन SAP वरती होतं. ठीक आहे, as per client requirement, as per तुमची कंपनी रिक्वायरमेंट. सो इथे आपण आता काय केलेलं आहे, मी इथे फर्स्ट जनरल डेटामध्ये टॅक्स रिक्वायर्ड केलं आहे आणि ॲडिशनल अकाउंट असाइनमेंटमध्ये मी काय केलं आहे, बिझनेस एरिया रिक्वायर्ड केलं आहे. ठीक आहे, ठीक आहे, या दोन गोष्टी आपण केलेल्या आहेत. याला आता मी काय करतो, बॅक येऊन सेव्ह करतो. जो तुम्हाला एक मिनिट जास्त बॅक गेलो, हां इथे आहे. ठीक आहे, ठीक आहे, बिझनेस एरिया आहे. बॅक आलो, सेव्ह करतो मी याला, ते सेव्ह. हे बाकीच्या गोष्टी टॉपिक वाईज सगळ्याच ह्याला असे फील्ड आहेत. बघा आता तुम्ही कोणता यूज कराल, समजा बँक डेटा आहे ना, बँक अकाउंट आहे, G005 हा ग्रुप झाला माझा, बँक अकाउंट हा ग्रुप झाला. ठीक आहे, डबल क्लिक, सेम फील्ड सगळ्यांना भेटणार आहेत. ठीक आहे, सो तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या त्या ग्रुपमध्ये ती ती गोष्ट रिक्वायर्ड करू शकता. ठीक आहे, क्लिअर झालं? Field Status Group कळालं. Field Status Variant आपण इथे हा TATS मी व्हेरियंट क्रिएट केला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मी माझे group field status group मी ॲड केले. ठीक आहे, हे माझे ग्रुप झाले. ठीक आहे, त्याच्यामध्ये ग्रुपमध्ये पण मी काही गोष्टी कॉन्फिगरेशन केल्या की कोणती गोष्ट बाबा मला रिक्वायर्ड आहे, कोणती ऑप्शनल ठेवायची आहे. ठीक आहे, आणि मी याला एकदा सेव्ह केलं. सेव्ह बघा इथे मेसेज आला डेटा ऑलरेडी सेव्ह. मी दोनदा क्लिक केलं सेव्हवर, ऑलरेडी आपण सेव्ह केलेला होता. ठीक आहे, पुन्हा मी बॅक आलो, बॅक यायला F3 बघा इथे शॉर्टकट की पण शो करतोय तुम्हाला. ठीक आहे, सिंगल बॅक आलो, बॅक आल्यानंतर आता मला मेन इथे काय करायचं, असाइन करायचं आहे, बरोबर आहे. माझ्या कंपनी कोडला मी अजून असाइन नाही केलेलं आहे, मी फक्त व्हेरियंट क्रिएट केला. व्हेरियंटमध्ये म्हणजे फील्ड स्टेटस व्हेरियंट क्रिएट केला, त्या व्हेरियंटमध्ये मी माझे ग्रुप्स ॲड केले. ठीक आहे, पुन्हा बॅक आलो, पुन्हा सिंगल बॅक, पुन्हा एकदा बॅक येऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप करायची assign company code to field status variant. माझ्या कंपनी कोडला माझा जो फील्ड स्टेटस व्हेरियंट आहे तो मला असाइन करायचा आहे. त्याच्या खालीच नेक्स्ट स्टेप आहे ती पाथ पण सेम आहे. सो त्याला टी कोड आहे OBC5, OBC5 लक्षात ठेवा. ठीक आहे, हे जे कॉन्फिगरेशन करतो ना आपल्याला एरर येणार, तर जे काय आपण कॉन्फिगरेशन करणार ना, जर सिस्टममध्ये आपल्याला पुढे ट्रान्झॅक्शन करताना काही एरर आला किंवा वेंडर मास्टर क्रिएट करताना एरर आला, कस्टमर मास्टर क्रिएट करताना एरर आला, GL master create करताना एरर आला, ते एरर कुठून येतील? जे आपण कॉन्फिगरेशन करणार आहे त्या कॉन्फिगरेशनमधूनच आपल्याला एरर येणार आहे. सो तुम्ही जर कॉन्फिगरेशन व्यवस्थित केलं, तुम्ही कंपनीमध्ये इम्प्लिमेंटेशन व्यवस्थित केलं तर तुम्हाला पुढे एरर्स येणार नाही. ठीक आहे, सो असाइन करायचं आहे, assign company code to field status variant. T code आहे OBC5, path आपला सेमच आहे. ठीक आहे, एक्झिक्यूट करायचं आहे क्लॉकवरती क्लिक करून. क्लिक ऑन पोझिशन नेहमी करतो, पोझिशन, क्लिक ऑन पोझिशन. पोझिशनवर क्लिक केल्यावर आपल्याला काय विचारतं, company code TATS, then click on OK. ठीक आहे, आता इथे आपला फील्ड स्टेटस काय होता, TATS. Press enter करा. एंटर केला, काही मला पॉपअप दिलेला नाही, काही एरर दिलेला नाही आहे. सो मी त्याला सेव्ह करू शकतो, क्लिक ऑन सेव्ह. ठीक आहे, click on save, control S पण करू शकता कीबोर्डनी. ठीक आहे, ओके केलं, कंटिन्यू केलं, डेटा वॉज सेव्ह. सो माझं फील्ड स्टेटस व्हेरियंट माझ्या कंपनी कोडला मी असाइन केलेला आहे. ठीक आहे, क्लिअर आहे? I hope so field status variant तुम्हाला कळालं असेल. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष देऊन करा. स्टार्ट टू एंड सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्हाला सगळ्या गोष्टी आरामशीर समजतील. खूप काही अवघड नाही आहे, इझी आहेत स्टेप्स. सो आपण काय काय बघितलं आता, आपण बघितलं field status variant first create केला. ठीक आहे, फील्ड स्टेटस व्हेरियंट क्रिएट करून त्या फील्ड स्टेटसमध्ये आपण फील्ड स्टेटस ग्रुप ॲड केले. हे बघा, फील्ड स्टेटस ग्रुप ॲड केले. ठीक आहे, मग त्या ग्रुप्समध्ये पण जे काय कॉन्फिगरेशन रिक्वायर्ड करायचं होतं, काही स्टेप, काही त्याच्यामध्ये फील्ड मला ऑप्शनल ठेवायचे होते, त्या गोष्टी पण आपण आज बघितल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय केलं, आपल्या कंपनी कोडला असाइन केलं. जो माझा कंपनी कोड आहे त्या कंपनी कोडला मी ग्रुप असाइन केलं. ठीक आहे, TATS होता, इथे व्हेरियंट पण TATS आपण बनवला.
इथे जी नावं आहेत ना ती कधी कधी जर राहून जातात, कारण माझ्या अगोदरच्या लेक्चरच्या स्टुडंट लोकांना शिकवलं जातं तेव्हा पण वेगवेगळे कंपनी कोड घ्यावे लागतात, सो ती नावं तिथे डिस्प्ले राहतात. ठीक आहे, पुन्हा एकदा थोडंसं एकदा नोट मी रीड करतो. What is the field status variant in SAP FICO? Field status variant controls which field are mandatory, optional, suppressed or displayed when user are entering financial transaction. जो युजर ट्रान्झॅक्शन करेल ती एंट्री करताना त्याला काही गोष्टी रिक्वायर्डली विचारले जातील. For example business area, profit center, cost center. ठीक आहे, सो हे एंड युजर ॲक्टिव्हिटीसाठी आहे, एंड युजरला कंट्रोल करतं. ठीक आहे, क्लिअर झालं. फील्ड कोणत्या कोणत्या असतात, त्याच्यामध्ये आपल्याला काय ऑप्शन भेटतात, रिक्वायर्ड, ऑप्शनल, सप्रेस, डिस्प्ले. ठीक आहे, या चार गोष्टी आपल्याला तिथे शो केल्या जातात. क्लिअर झालं? ठीक आहे, I hope so आजचा व्हिडिओ व्यवस्थित कळाला असेल. व्यवस्थित प्रॅक्टिस करा, तुमची स्किल स्टेपअप करा नेहमी. ठीक आहे, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज मी जे काय अपलोड करेल पुढे येणार ते तुम्हाला नेहमी दिसत राहतील, भेटतील तुम्हाला शिकायला, तुम्हाला तुमचं नॉलेज गेन करायला ह्याच्यातून भेटेल. ठीक आहे, so thank you so much, धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.